विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून 75 लाख रुपये तर मनपा फंडातून 50 लाख रुपये या माध्यमातून मालेगाव येथील हुतात्मा स्मारक परिसरात अद्ययावत अभ्यासिकेसाठी आज क्रांतिदिनी मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अत्यंत चांगली अद्ययावत अभ्यासिकेची मालेगावी अत्यंत गरज आहे. अनेक चांगले विद्यार्थी या अभ्यासिकेतून अभ्यास करून शासनाच्या विविध भागात भरती होऊन त्यांचे उज्ज्वल भविष्य घडवू शकतात. परंतु पूर्वी मंजूर केलेल्या कॅम्प भागात काही कारणास्तव ही अभ्यासिका होऊ शकली नाही, म्हणून हुतात्मा स्मारक येथील जागा निवडण्यात आली आणि 31 मार्च 2026 पर्यंत ही अभ्यासिका पूर्ण होईल असे आश्वासन आज आयुक्त रवींद्र जाधव यांनी दिले. परंतु खरेच या जागेवर निर्विघ्नपणे ही अभ्यासिका उभी राहू शकेल का किंवा ठरवलेल्या कालावधीत देखील ही होईल का, हे बघणे मात्र महत्त्वाचं ठरेल. या भूमिपूजनाच्या वेळी तहसीलदार विशाल सोनवणे, निखिल पवार सहित अनेक मान्यवर उपस्थित होते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मग.
आज 9 ऑगस्ट सर्व स्वातंत्र्य सैनिकांना, हुतात्म्यांना मी आजच्या दिवशी आदरांजली अर्पण करतो. याचंच औचित्य साधून जे हुतात्मा स्मारक महापालिकेच्या वतीने इथं चालवण्यात येतं, तिथं मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर परीक्षांचा अभ्यास करतात आणि इथून ते यशस्वी होत असतात. परंतु इथला प्रतिसाद पाहता ही सुविधा अपुरी पडते, म्हणून सामाजिक कार्यकर्ते निखिलदादा पवार हे सतत मागच्या वर्षीपासून आग्रही होते की हुतात्मा स्मारकामधील अभ्यासिका याच्यामध्ये चांगली सुधारणा व्हावी, परंतु जागेअभावी तिथं सुधारणा करण्यास वाव नव्हता. म्हणून त्यांचा एक प्रस्ताव होता की याला लागूनच महापालिकेच्या निधीतून एक अभ्यासिका चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, जेणेकरून वाढीव विद्यार्थी संख्येवर त्यांना अभ्यासासाठी ही सुविधा उपलब्ध होईल. मग त्या दृष्टीने महापालिकेनं तयारी केली होती आणि त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. याचबरोबर विधान परिषदेचे सन्माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या निधीतून सुद्धा जिल्हा नियोजन विकास मंडळाकडून 75 लक्ष रुपयाचा निधी मंजूर होता. त्यासाठी एक जागाही निश्चित करण्यात आली होती, परंतु त्या परिसरातील नागरिकांनी सदरील जागा आम्हाला अन्य कारणासाठी वापरात घ्यावयाची आहे, म्हणून ही जागा न घेता एक दुसरी जागा आपण सुचवावी असं आम्हाला सुचवलं आणि त्याचाच धागा पकडून निखिल दादांना मी विनंती केली की आपण जी 50 लाख रुपयाची अभ्यासिका इथं करणार होतो तर ती आपण अन्यत्र तो निधी मंजूर आहेच ते करू, परंतु हा जो निधी मंजूर आहे शासनाचा याच्यामधून एक अभ्यासिका ही आपण हुतात्मा स्मारकाच्या बाजूच्या जागेमध्ये करू. तर त्यांनी त्याला होकार दर्शवला. त्याची वर्क ऑर्डर वगैरे सुद्धा सर्व झालेली आहे आणि त्याचं आज आपण इथं भूमिपूजन केलेलं आहे. 75 लक्ष रुपयाचा निधी आहे. साधारणतः 40 बाय 50 म्हणजे जवळपास 2000 स्क्वेअर फूटच्या जागेत ही अभ्यासिका असणार आहे आणि हायटेक अभ्यासिका आहे. त्यात विद्यार्थ्यांना सर्व सोयीसुविधा, संगणक वगैरे, पुस्तकं आणि ज्या ज्या काही अभ्यासिकेसाठी आवश्यक गोष्टी असतील त्या सर्व यात समाविष्ट असणार आहे. अपेक्षा आहे की साधारणतः मार्चपर्यंतच ही पूर्ण व्हावी, कारण DPDCचा निधी कधी मंजूर होईल, कधी पूर्ण होईल, पण माझ्या मते मार्चपर्यंत अभ्यासिका पूर्ण व्हायला अडचण नाही. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पुढच्या 9 ऑगस्टला तर ही होईलच, परंतु मी जो काही कंत्राटदार आहे त्याला बोलून त्याच्याकडून एक टाईम शेड्यूल घेऊन 31 मार्च 2026 पूर्वी या अभ्यासिका विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल होईल यासाठी प्रयत्नशील राहील. याशिवायसुद्धा 75 लक्षाच्या शिवाय काही गोष्टी जर इथं करण्यासाठी गरजेनुसार आवश्यक पडल्या तर महापालिकेकडून आणखी अतिरिक्त निधी त्यासाठी देऊन परंतु एक सर्वंकष अभ्यासिका या वाचनालय इथं होईल अशा पद्धतीनं महानगरपालिकेचा प्रयत्न राहील.
सन्माननीय आमदार सत्यजित तांबे साहेब यांच्या निधीतून मालेगाव महानगरपालिकेतर्फे हुतात्मा स्मारक येथे 75 लक्ष रुपयाची या ठिकाणी अभ्यासिका निर्माण होत आहे. या अभ्यासिकेच्या निमित्ताने या ठिकाणी संगणक कक्ष असेल, विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी आवश्यक असलेले जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सर्व निर्माण करण्यात येणार असून सन्माननीय आयुक्त साहेबांनी आता या ठिकाणी सांगितलं की 2000 स्क्वेअर फीटाचा हा हॉल आणि त्याच्यातला अंतर्गत फर्निचर, नंतर टॉयलेट बाथरूम्स, त्याचबरोबर ग्रीन स्पेस, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पुस्तकं ठेवण्यासाठीचे जे काही सेल्फ्स वगैरे असतात ते त्यात निर्माण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आयुक्त साहेबांनी 50 लक्ष रुपयाचा निधी मार्च महिन्यापासून या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची जी काही मान्यता दिली होती ते प्रकरण फक्त बांधकाम परवानगीमुळे अडलेलं होतं. ते पण या ठिकाणी निधीचा विषय आणि बांधकाम परवानगीचा विषय सन्माननीय आयुक्त साहेबांनी 3 दिवसात अतिशय तातडीने सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बसवून आणि इथलं जुनं इन्फ्रास्ट्रक्चर होतं, इथल्या कागदपत्रांच्या काही काही अपूर्तता होत्या त्या पूर्ण करून घेऊन स्वतः जातीने लक्ष देऊन 3 दिवसात या ठिकाणची पूर्ण मोजणी क्लिअर करून ह्या जागेची निश्चिती करून घेतली. उर्वरित निधीमध्ये या ठिकाणी उद्यान विकसित करण्यासाठीचा जो काही गेल्या वर्षभरापासूनचा त्यांचा आमचा विषय चालू होता तो देखील या ठिकाणी मार्गी लागेल अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर सन्माननीय आयुक्त साहेबांनी मागील काळामध्ये या ठिकाणी खुर्च्या असतील, त्याचबरोबर काही इतर दुरुस्तीचा विषय असेल तो देखील या ठिकाणी मार्ग लावला. त्यामुळे वर्षभरात या ठिकाणी चांगल्या प्रकारे क्रांतीवीरांच्या संघर्षाला साजेसं आणि मालेगाव शहराच्या इतिहासाला एक चांगली वास्तू, ज्या वास्तूचं एक ऐतिहासिक फार महत्त्व आहे, पवित्र वास्तू म्हणून आम्ही या वास्तूकडे कायम बघत आलेलो आहोत. या वास्तूच्या सुशोभीकरणासाठी आणि या वास्तूच्या इतर डेव्हलपमेंटसाठी आणि भविष्यात एक प्रेरणादायी स्मारक आणि या ठिकाणून आत्तापर्यंत 40 ते 50 विद्यार्थी अभ्यास करून शासकीय सेवेत जे दाखल झाले त्यांच्या माध्यमातून एक देशाला नवी पिढी, भावी पिढी, संघर्षाच्या इतिहासाची पिढी निर्माण व्हावी यासाठी त्यांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल सन्माननीय आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांचा स्वतंत्र सैनिक उत्तराधिकारी संघटनेच्या वतीने, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हे काम उच्च गुणवत्तेचं आणि वेळेत पूर्ण होईल अशी ठेकेदाराकडनं अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या कामासाठी प्रभाग अधिकारी साहेब आणि शहर अभियंता असतील, उपअभियंता असतील आणि गांगुडे साहेब या ठिकाणचे कनिष्ठ अभियंता यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.